येत्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत इच्छुक उमेदवार श्री पंकज बाजीराव धात्रक भाजपा धुळे शहर पूर्व मंडल अध्यक्ष व सौ मोहिनी पंकज धात्रक भाजपा महिला मोर्चा संघटन सरचिटणीस यांचा विजय होण्याचा एजंटा हा आहे की पक्षाने या आदी अनेक जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे व ज्या राहिल्यात त्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रभात क्रमांक 12 मधून येत्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त करून पुढे आलेले आहेत. पक्षाने या आदी अनेक जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे व ज्या समस्या राहिल्यात त्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रभात क्रमांक 12 मधून येत्या धुळे महानगर पालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त करून पुढे पंकज धात्रक व मोहिनी पंकज धात्रक निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. यांनी भारतीय जनता पार्टी धुळे शहर पूर्व मंडल जनसेवा कार्यालयाचे नामकरण शुभारंभ 16 नोव्हेंबर 2025 वार रविवारी सायंकाळी 6 वाजता प्राची मेडिकल समोर 80 फुटी रोड धुळे येथे वरिष्ठ मंत्री व अधिकारी यांच्या हस्ते करण्यात येईल.
त्या पदाकडून म्हणजे लोकांसाठी उभं राहणार आहे, तर लोकांसाठी तुमच्या काय करायचे की जे आजपर्यंत कामं नाही झाली, तर काय तुम्ही मुद्दे घेऊन उभे राहणार?
नमस्कार, मी पंकज धात्रक, धुळे शहर पूर्व भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष आहे. पक्षाने याआधी अनेक कामं केलेली आहेत, पण ज्या दुर्लक्षित समस्या आहेत त्या पाण्याचे नियोजन असो, स्वच्छता असो, पथदिवे असो, या मूलभूत जनतेच्या ज्या आहेत त्या समस्या असतात. त्या समस्या सोडवण्यासाठी मी या मंडळामध्ये, या प्रभागामध्ये कटिबद्ध राहील.
वार्ड क्रमांक?
प्रभाग क्रमांक आमचा 12 आहे. आज आपण जिथे बोलत आहोत, जिथे मी मुलाखत घेत आहात, हे भारतीय जनता पार्टी धुळे शहर पूर्व मंडळाचं कार्यालय आहे. या कार्यालयाला आम्ही जनसंपर्क कार्यालय नाव न देता जनसेवा कार्यालय म्हणून नामकरण केलेलं आहे. आमचं लक्ष हेच आहे की जनतेची सेवा या ठिकाणी सोडवण्यात येईल.
अजून तुमच्या जनतेकडून काय आशा आहेत की त्यांनी तुम्हाला निवडून आणायलाच पाहिजे असं?
नाही, जनतेकडून आशा, जनतेने आजवर भारतीय जनता पार्टीवर खूप मोठ्या प्रमाणात प्रेम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीला केंद्रामध्ये, राज्यामध्ये, याआधी धुळे मनपामध्ये बहुमताने निवडून देण्यात दिलेलं आहे. त्यामुळे याही निवडणुकीत, येत्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मागच्या वेळेस 51 सीट्स होत्या, 51 नगरसेवक धुळेकर जनतेने महापालिकेच्या सभागृहात पाठवले होते. या निवडणुकीत येत्या भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक किमान 55 ते 56 नगरसेवक महापालिकेत विराजमान होईल.
लाडक्या बहिणींकडून काय आशा आपल्याला?
ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींनी देवेंद्र भाऊंवर विश्वास ठेवून मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुमतात सरकार बसवलं, देवेंद्र भाऊंना मुख्यमंत्री केलं, त्याच पद्धतीने धुळे शहरातील लाडक्या बहिणींकडून जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात धुळेमध्ये मतदानाचा एक दीक्षारूपी आशीर्वाद देण्यात येईल.
महिला मोर्चा संघटन सरचिटणीस, भाजपा धुळे शहर पूर्व मंडल. महिलांसाठी जास्तीत जास्त करून महिलांच्या ज्या काही गरजा आहेत, जसं आता फॉर्म भरणे, KYC करणे, आम्ही योजना आहेत त्या सर्व इथे आम्ही ऑफिसात आम्ही सहसा करून महिलांसाठी हे ऑफिस आम्ही ओपन केलेलं आहे. तर इथे मी एकच सांगू इच्छिते की महिलांना दूर जावं लागतं किंवा मग सायबर कॅफेवर साईट बंद असते, तर आम्ही रात्रंदिवस महिलांना इथे सर्व कामं महिलांचे करू. योजना आहेत त्या इथे सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवू आणि राबवल्या जातील इथे.
त्यांना प्रोव्हाइड करू. Thank you.